या लोकांनी इकडे येऊन तलवार मारलाय पोलीस कर्मचारीला बी. म्हणजे पोलिसाची बी लायकी काय याच्यामध्ये? हे बघा, हे पोलीस कर्मचारी आहे तिकडे विशाळगडावर पोलीस कर्मचारी आहेत, त्यांना ह्या लोकांनी तलवार मारलं. हे बघा, हे बघा, तलवार मारले. हे बघा, पोलिसाच्या दगडफेक, गावकरीवर दगडफेक आणि मुस्लिम लोकांना बी मारण्यात आलं इकडे विशाळगडावर पोलीस.
फेक. विशाळगडावरील अतिक्रमण मुक्त करण्यासाठी संभाजीराजेंनी चलो विशाळगडचा नारा दिला आहे. आज हजारो शिवभक्त विशाळगडकडे रवाना झालेत. दरम्यान आज रविवारी दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास अज्ञात युवकांनी विशाळगड दर्गा परिसर आणि स्थानिकांच्या घरावर दगडफेक केली आहे. तर मारहाण केल्याचा आरोप देखील स्थानिकांनी केला आहे. या दगडफेकीमध्ये अनेकांना गंभीर दुखापत झाली आहे. तर दंगेखोरांनी पोलिसांवर देखील हल्ला केल्याचं समजतंय. दरम्यान आक्रमक झालेल्या तरुणांना पोलिसांनी लाठीचार्ज करून पसरवले. मात्र घडलेल्या प्रकारामुळे विशाळगडावरील वातावरण तंग झाले. स्थानिक नागरिक भीतीच्या छायेत आहेत.
विशाळगडावर बघा दगडफेक झालेली आहे दर्ग्याजवळ आणि मुस्लिम लोकांना बी मारण्यात आलं इकडे विशाळगडावर. पोलीस प्रशासन असून बी विशाळगडावर मारण्यात आलंय, मुस्लिम समाजाला मारण्यात आलंय पोलीस प्रशासन असून बी. हे बघा दगडफेक झाले, बायकांना, पोरांना, लहान लहान चार चार तीन तीन वर्षाच्या पोरांना इकडे मारलं, मारहाण करण्यात आलेली आहे. तीन तीन वर्षाच्या पोरांना मारलं, बायकांना मारलेलं आहे, नाबालिक पोरांना बी मुसलमानच्या मारलेलं आहे, मुस्लिम पोरांना नाबालिक पोरांना मारलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे पोलीस कर्मचारी आहे तिकडे विशाळगडावर पोलीस कर्मचारी आहेत, त्यांना ह्या लोकांनी तलवार मारलं. हे बघा, हे बघा, तलवार मारलं. हे बघा, पोलीस दंगा केला आणि तलवार मारलं. हे बघा, ह्या लोकांनी इकडे येऊन तलवार मारलाय पोलीस कर्मचारीला बी. म्हणजे पोलिसाची बी लायकी काय याच्यामध्ये? पोलिसाच्या दगडफेक, गावकरीवर दगडफेक. हे बघा, हे बघा, विशाळगडावर दगडफेक आहे, दर्ग्यावर दगडफेक. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.